Audio Jungle.
Tamasha रसिक बांधवांच्या चरणावरती संगीताचा बादशाह श्रेष्ठ मास्टर जगन कुमार, लावणी सम्राज्ञी हुसार आणि पुणेकर मास्टर काळूराम वेळवंडकर, ढोलकीपट्टू ढोलकी सम्राट काळूराम वेळवंडकर, बबन मास्तर नामदेव कांबळे, बाळू कांबळे, लक्ष्मण कांबळे, रमेश कांबळे आणि सर्व आमचा वेळवंडकर ग्रुप. रसिक हो, या ठिकाणी दोन हजार सोळाला हा कार्यक्रम या ठिकाणी झाला होता जगन कुमार वेळवंडकर नावाने. त्यानंतर आज आमचा सर्व ग्रुप, आमच्या भाऊबंदकीतले सर्व मोठे बारके भाऊ आज या ठिकाणी अण्णांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे आपण या ठिकाणी यावं, हा कार्यक्रम करावा अशी सूचना दिली आणि म्हणून परत एकदा आमचा सर्व ग्रुप वेळवंडकर tamasha मंडळाचा ग्रुप या ठिकाणी जुने जाणते आणि तरुण सर्व उत्करू मुक्ते रमेश असतील, बाळू असेल आणि असे सर्व तरुण मित्रवृंद आणि आमचे सर्व होतकरू आणि जाणते जुने कलाकार आज या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या बेल्हेकरांची सेवा करण्याची संधी मिळते त्याबद्दल बद्दल आमच्या आईवडिलांचं पुण्य किंवा आमचं भाग्य थोर समजतोय की तुमच्यासारख्या महान रसिकांची सेवा करायला मिळते. रसिक हो, शांत राहा. सादर केल्याप्रमाणे प्रथमच आपल्या सेवेत सादर करीत आहोत महाराष्ट्राची मानाची गाठ गवळण, गाठ गवळण, गाठ गवळण. ढोलकीचं वाईट.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमचा पाया, तू रक्षी तू रक्षी.
तू रक्षी आता नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया,
आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
आम्ही बालक बुद्धिहीन, आणि व्हावे तुम्ही प्रसन्न.
आम्ही बालक
बुद्धिहीन तुम्ही व्हावे मध्ये प्रसन्न. माझे करा निवारण विघ्न, आज कृपा दृष्टी ठेवून मजे तारा मजे तारा तारा. नमो वक्रतुंड
गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
नमो वक्रतुंड
गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, शरण तुमच्या पाया, तू रक्षी
आलो तू रक्षी आता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
त्या सरस्वती मातेची घेऊन यावे सभेची, त्या सरस्वती मातेची घेऊन यावे सभेची, करीन दया विलासी, मग जिंकू आम्ही वैरासी, सहज पाहता पाहता. करीन दया विलासी, मग जिंकू आम्ही वैरासी, सहज पाहता पाहता, सहज पाहता पाहता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
आम्ही पडलो बहु संकष्टी, तुम्ही धावत या जगजेठी. आम्ही पडलो बहु संकष्टी, तुम्ही धावत या जगजेठी. ज्ञानमती द्यावयासाठी, ही आशा लागली मोठी, धाव धाव आता. ज्ञानमती द्यावयासाठी, ही आशा लागली मोठी, धाव धाव आता, धाव धाव आता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
कविताची नात साव्याची, गर्जना जशी मेघाची. कविताची नात साव्याची, गणित मेधाती जोडी सदा शिवारी पंथी, जोडी जशी काळू नामाची बनू गाता गाता. जोडी सदा शिवारी पंथी, जोडी जशी काळू नामाची बनू गाता गाता, बनू गाता गाता.
नम वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नम वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी आता.
नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता. नमो वक्रतुंड गणराया, आलो शरण तुमच्या पाया, तू रक्षी आता, तू रक्षी.